मंडळी नमस्कार, मी रोही तुमच्या एकतीसव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, काल आम्ही आलो आहोत इकडे म्हणजे घरी गावी. थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल की येताना आम्ही मच्छी आणले पावसमधून. तर मच्छी आणले तर ते काय ते दाखवणारच आहे पुढे. पण आता सुरुवातीला इकडे आले तर आता आधी सर्वांना भेटूया, म्हणजे अनु पण आली आहे आणि आजी आणि आई पण आहेत, तर त्यांना आधी भेटूया. तर इकडे बघा ठमा आली आहे. ठमा काय करते? काय नाही, आज शांत कशी कोपऱ्यात उभी? कोपऱ्यात कशाला उभी?
बाई मध बाई
स्टॅच्यू.
काय झालं?
बाई मदिरा मदिरा अशी मस्त दिसेल मग.
हं? लाजली लाजली.
दिदा कुठे आहे? दिदा
दिदा दिदा कुठे आहे सांग आधी.
दाखव आता, दाखव.
ते दिदा आधी दिदा आधी दिदा सांग कुठे आहे ती.
दिदा कुठे आहे?
दिदा घरी गेली,
कुठे कुठे तरी गेली.
शाळेत शाळेत गेली म्हणजे
कुठेतरी गेली.
दाखव.
ठीक आहे. आता इकडे आहेत आजी. आजी काय करताय?
काय नाही का बाई.
बसलात?
हा हा झालं, सगळं झालं.
झालं चहा वगैरे? ठीक आहे.
आंघोळ्या झाल्या, चहा झाला.
हां, तर इकडे आहेत आई आणि आई आता चालले आहेत. कुठे आई चालल्यात? वरती सड्यावर शेतात.
हम्म, सत्य
तर झाला नाश्ता वगैरे?
झाला.
चला मला करायचं आहे आता.
हा, तू करून घे आणि काय ते करील मी येतो परत दो एक दीड वाजेपर्यंत.
ठप ठीक आहे चालेल.
हं, चल.
हां ठमा, नाश्ता करूया.
हा.
काय आहे आज नाश्त्याला?
<laughs>
काय काय आहे नाश्ता?
तुला चपाती पाहिजे की भाकरी?
भाकरी भाजी.
भाकरी आणि भाजी ना? चल खाऊया, चल.
चल थोडा थोडा
आ हा ठेवते. मंडळी, ठमा भाजी भाजी बोलत होती, पण काल येताना आम्ही सौंदाळे पण आणलेले, तर ते रात्रीच केले आहेत आईने. तर आता ठमाला ही सौंदाळे काटे काढून देते, म्हणजे ती स्वतःच्या हातानेच खाते, फक्त काटे काढून देते तिला.
जवळ ये तिथे तू.
ठमा हे घे.
हा.
काय ब भाजी ब कसली कसली ती कसली भाजी?
लाल मिरची.
मच्छी. मग तू भाजी बोलली ना, मग तुला आवडते मच्छी ना?
हो. हो.
खा.
भाकरी कसली आहे? हा, चप चपाती आहे की भाकरी आहे?
मी भलवू बाबू तुला? भलवू?
चपाती.
काय मी भरवतो ते.
नको.
खा.
ग दो, दोन हात लावू नको आणि मग अंगास नको हात लावू, मग काय खराब होतात.
तू खाशील ना? मी पण खाऊ मग माझी माझी भाकरी खाऊ.
मच्चाक मच्चाक खाते बाबा, मला दे एक घास.
हं.
हम्म. कशी तोडते व पायावर घेऊन.
दे तोडून देते बाबू.
<laughs> तुटत नाही तिला, कडक भाजला ते. दे मला, बस झाला बस झाला, तेवढासा बस झाला, एकच घास दे. हे दे तोडून दे तिला.
आणि
काय
कोबी सुका जवला
का मावरा खात नाही?
नाही, दे इकडे दे.
हा बघतो रे.
हम्म.
दे.
मामाला देते घास,
हो.
बनवून देते हा प्रॉपर.
हम्म हम्म.
थंय तेवढंच पण लागलं.
अरे केवढूसा आहे कंजूस, मला दे आणि दे.
कंजूस कंजूस आहे मच्छी. मच्छी दे त्याच्यात मामाला
मी थंय दाखवलं आणि दाखवलं.
तुम्हाला जाऊन दे बाकीची.
इकडे काय आमचं
<laughs> काय काय बोलली?
मी परत हातात नाही खायची मला मग.
थांब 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 थांब. हम्म पडली बाबू. कमाल आहे ना याची. मला वाटत नाही की अनुसारखी एवढ्या लहान मुलगी नाचणीची भाकरी आणि मच्छी अशी एवढी आवडीने खात असेल.
मच्छी
आणि ती पण किती the less तिला?
अर्धी.
अर्धी भाकरी. आता बघा एक चोक आता आहे अजून, ती पण संपवणार. आणि पाहिजे तर ही अजून पण मागेल असं वाटतंय.
बघूया.
अनु अजून मागणार ना? हो हो.
मच्छी खा मच्छी.
खातो सगळं.
पुरवून पुरवून खायची असते तिला.
ती म्हणते दुपारसाठी राहू दे, दुपारसाठी राहू दे ना मच्छी.
हम्म.
हं.
तिला कडक दिली आहेस तू.
सगळ्यात असंच झालं.
कशी काय
काही साधारण बघून झाली.
असली पण
कडक झाली ना अनु भाकरी? आज मामीने कडक बनवली.
हं.
कशी काय? तिला विचार कडक का बनवली,
बाबा करा बघ म्हणले.
काय काय कलक
करा.
कडक का बनवली विचारते.
कलक झाली ती कलक.
हं.
गरम पाणी नाही घातलं ना म्हणून कडक झाली.
तुला पुढच्या वेळी नरम देणार हा. हा काय बोल बोल मामीला सांग पुढच्या वेळी नरम पाहिजे भाकरी.
मला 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 पाहिजे.
नलम नलम देते हा.
हं.
आता खा.
चालेल ठीक आहे.
काटा असला तर काढून टाक इथं, तू कोणते मग मी उचलतो. आहे काटा नाही ना, मी भरवतो. काटा लागतात ह्याच्यास ह्याच्यास
खातात खातात.
खाताना घशाच ना हो, खाताना लागताना तर काढून टाकायचं.
गच्च्यात कसा गच्च्यात
घशाच लागता म्हणताय घशाच.
का माहिती आहे घशात
लय हुशार आहे.
तिच्या लागलेला घशाला
होय,
मग तेव्हा तरी लागले.
ना, घशाला लागलेला ना एकदा. हम्म.
पण मासे खाण्यात हुशार आहेस हा तू. मोठे पण नाही खात तसे मासे खाते. काटा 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 असेल तो बरोबर बाजूला करणार.
अरे त्यांच्या घरातच आणतात.
चाल चला ह्यांचा होऊ दे.
आणि त्यांच्या घरातच बारा महिने.
मंडळी आता डाळ वगैरे झाली आहे, पाठीमागे बघू शकता, आणि भात पण झालाय. आता जी कालवं आहेत त्या कालवांचं चुलीवरती मस्त मातीच्या भांड्यामध्ये बनवायचं आहे, त्याची सगळी तयारी करायची आहे. तर आता एक एक तयारी करायला घेते.
थांब भाऊ, भाऊ भाऊ बोल, कशी बोलते?
माली मंडळी तर झाली माझी
<laughs> बघितलं, कॉफी केलं.
कसं कॉपी केलंस? एवढं ऐकायला गेलं तुला? काय बोलली परत बोल.
कापली माझी लाल हा हा मला झाली डाळ माझी.
मी काय बोलले? मी आता काय बोलले आतमध्ये? मी काय बोलले आता? काय बोलले मी? अशी ठमा मस्ती करत असते. चल ठमा, आता मच्छी साफ करायला येते. काय गेलं? हे बघायचे आहे, हे बघायचे आहे, मी दाखवू?
हा
हे बघा, एक दोन शाले माले
दोन तीन पलाट माले
ए तीन.
तीन मच्छी
काय आहे? मच्छी कसली मच्छी?
नुसतं भगभगतंय.
चली
काय आहे?
आहेच खरं बाबा.
कालव.
हात हात हात
हा आता ची ची कालव आहेत ना, कालव. ची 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 ची. हे बघ, खाणार तू बाबू?
पाणी पिना.
खाणार? चल मच्छी साफ करूया आता. चौकाच चौकाच. अरे अरे इकडे इकडे. चल, चल. मारी.
मला कोणाचे आहे?
बलच दीदीच्या होता तो.
हा
दीदीच्या
तुम्ही माझे.
तुझ्या हाय?
हा मी तेव्हा मग मी लहान होतो त्याचे मी.
मला नाही माहिती गो. तेव्हाच आहे तुझ्या लहान उकलो असतानाच्या.
हा
काय बोलते? मी कुठे होती तेव्हा?
तेव्हा मी तू लांब होती.
लांब होती.
मी ई अशी करत होती.
कश तू ब्लश कशा लावते?
मला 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 धुवून दे.
मी तुला आणलंय ब्लश.
हा
तू ब्लश कशा करते दाखव ब्लश. अच्छा करते, देते हा वलती गेल्यावर.
दे ना बोलायचं.
तू करणार नेहमी? नेहमी करणार काय?
हा
सापच आहे ते वाटतं, काय लागतच नाहीत. कपची असते ती. मंडळी ही कालवं जी मी आणलेली ती माझ्या मते आतमध्ये कौल काय असतात, कपची वगैरे असते, पण ती सापच आहेत. एवढं काय म्हणजे त्याच्यात आता नाही आहे, त्यामुळे फक्त आता धुवूनच घेते मी डायरेक्ट. हाताला कुठेच काय कपची लागत नाही मला. आता धुवून घेते आणि मग पुढच्या तयारी म्हणजेच
आई तू कुठे चालला?
काही ना काही.
कच्चा आहे, तू कुठे चाललंस?
मी तिथून बघतो.
तर आता ही साफ करून डायरेक्ट म्हणजे धुवूनच घेते. आणि नंतर मग कांदा टोमॅटो वगैरे जे काय ह्याच्यासाठी लागणार आहे ते कापून घेऊन मग नंतर आपण चूल आपली पेटवूया. आजी कुठे जाताय? नका जाऊ लांब, लांब नका जाऊ.
मी
तर मंडळी मगासपासून कांदा कापते, कांदा टोमॅटो कापते. आता फायनली हातात घेतलंय कापायला, तर पटापट कापूया. आणि वाजत चालले साडेबारा बारा होत आलेत. मी पटापट जेवण तयार करायचंय मला.
मामा तुझा फोटो बघताय ना? मामा मला पण गाणं.
मोन्या
मामा मी हसत नाही.
एक घेतलं
गाडी
लाजते कशाला? तर मंडळी इकडे आता काजू आणि कालवं मिक्स करून भाजी करणार आहे. ठमा काय काजू पाहिजे कशाला खायला?
हम्म हम्म
घे बस एक चालेल.
बस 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 चिकन दे
मंडळी आता हे तापण्यासाठी खूप वेळ लागतो मातीचं भांड, म्हणून मी आधी ठेवते.
बस.
आणि मिस्टरांसाठी सपक भाजी म्हणजे मीठ मसाले. ए चोरा
घेतो ना.
घे घे ग,
तुला नको ते.
मला भाजीला पाहिजे. ठेवशील ना? भास भास.
<laughs> बापरे, भाजी कशी घाल.
बापरे ठेवले.
पळ पळ इकडे इकडे पळ पळ इथनं पळ, घेऊन पळ, घेऊन पळ.
पळ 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 लवकर, नाही तर गेल मामी.
बस तिकडं,
लहानपण लहानपण आठवलं हिच्यामुळे. आम्ही पण अशाच बचका मारून असे
बस इथे, इथं बस, इथं बस, इथं बसून
हा,
खिशात टाकून घेऊन जायचो.
का बस असं
ते संपले की पुन्हा येईल.
पुन्हा येईल, त्याच्या आधी पटकन करते. आता हे ठेवलंय असं गरम व्हायला. आणि पटकन आधी मिस्टरांची अशीच तुम्हाला चुलीवरची पाहिजे हा.
कशी पण चालेल, चल.
म्हणलो मी आज तुझ्याकडे होतो असं म्हणलो.
मंडळी आता तापलंय आपलं भांड, तर आता तेल वगैरे टाकून फोडणी घेऊया घालून.
असं म्हटलं. मग आज आमच्या घरी झोप, आज आमच्या घरी झोप.
हा नंतर मी घरी जातो.
नोटो नोटो.
ही नाही ही नाही ही नाही.
तापलंय.
चौकात चौकात धांदल नको करू बाबा, धांदल नको करू माझं कोणी.
हा तुम्हाला
हा
माझा
हा सोडून माझं चौकस आता बघ मामी काय करताय ते.
ते ना ते ते दे ना.
काय झाले मग अशी खाऊन?
हे नाही झाले.
एक एक दे, एक एक दे, एक दे.
नाही झाले.
एक देतो.
आता काय करते ग?
ये.
आता काय करते? परत बचका मारून घेतला. दाखव दाखव दाखव, ए दाखव दाखव,
नको धक्का नको, हात ठीक लागेल सगळा बाहेर ठीक लागल.
ए दाखव दाखव दाखव.
हम्म.
किती बापले एवले. आम्हाला कुठे आहे? दे मला एक दे त्यातला.
ओ.
हा नको मग शानू
<laughs> कॅमेरामॅनला पण.
लगेच मामाला पण.
ए बस, ए बस बाबू, भाजी सोबत राहणार ना.
ए आमची संपवशील. आता उचलूनच ठेवते मी.
तिकडे ठेव. परत घेतलं. दाखव किती घेतलं बाबू. हे बघ.
उगाच दाखवले तुला ना,
हम्म.
हम्म.
उगाच दाखवले.
आजीला दे, आजीला दे जा.
आणि थांबा, हे तुला कोणी शिकवलं असं घ्यायचं?
असं असं घ्यायचं. जा बाबू, आजीला दे, आजीला दे जा.
कोणी शिकवलं?
मी नाही
आजीला दे बघ. पणजी पणजी दे, ते बघ तिला दे जा.
दाखव. म्हणजे येते.
पणजी आजी हा
म्हणजे आजी.
बाबा माझं ढेलच म्हटलं तेवढा बास झाला. माझ्या तोंडात पान लागलं तुम्ही.
पान खाते ना, तिला नको आहे.
मी पान खाल्लेलं आहे सगळं. कसं तुमचं बस इथं बस नाही का?
मातीच्या भांड्यातले स्वादच काय वेगळा असतो. आत्ताच मातीचा वास पण येतोय मस्त. त्या टाकल्यावरती मस्त भारीच होणार आहे. थांबा, खाणार आहेस ना तू?
हा.
चला, आता मस्त कांदा आणि टोमॅटो असा तेलात मस्त मुरला आहे. आता बाकीचे टाकून घेते मसाले वगैरे. हा घरचा गरम मसाला तो थोडासा टाकते,
हाय काय रमाकांत हाय काय?
थोडीशी हळद
सकाळी गेलेलं आहे. काय बाबा गाजरला गेलाय
आणि आपला थोडस लाल तिखट मसाला.
काय रे? हे
नाही ना मला.
आता थोडं वाटप टाकूया.
रानात पण केलंच काय काय?
करून ठेवलेलंच होतं त्यामुळे फ्रीजमध्ये होतं, त्याच्यामुळे असं कडक झालंय. थोडस वाटप.
काय किती किती पाहिजे?
खूप दे.
दोन की एक?
हो. एक, दोन, चार.
एकच एकच. चार वाढत चालले तुझे हे बाबू. आता भाजी होऊ दे आमची. हा
नको मला फोन दे.
भात झाले आता.
मला मला माझी बघ फोन दे ना.
भाज भाज नको, भरपूर नको बाबा.
मला मला फोन पाहिजे. दे दे मला.
आजी काय गो ही बाई सगळंच नेणार वाटतं खाणार. थोडं पाणी वतूया. आणि आता काजू टाकून घेते, कारण ही कालवं जी आहेत ती लगेच शिजतील, पण काजू शिजायला वेळ लागेल. पण काल काजू आधी टाकून घेते. आ, काजूची भाजी. हे काजू कालच आईने आम्ही याच्या आधी साफ करून म्हणजे सालं वगैरे काढून ठेवलेली.
करत नाही तुला.
थांबा आता शंपा काजू, काजू शंपा शं.
हा संपा मला माझा.
हा तुला आता भाजी झाल्यावर ठीक आहे.
हो.
आता जरा हे शिजेपर्यंत ह्याला झाकण मारून ठेवूया.
भाजी कसलं टाकलं
पाणी टाकलंय, जरा शिजू दे.
कसलं टाकलं?
चला आता बघूया शिजले आहेत का काजूचे गर. हाव हा वास मस्त येतोय.
काय झालं ते भुकल्या झाले. भाकऱ्या बिकऱ्या खातात. मी काय खातो म्हणजे यायचा यायचा
नाही शिजलेत अजून, थोडा वेळ शिजायला पाहिजे. आता थोडेसे हलकेसे शिजले आहेत, त्यामुळे ही कालवं जी आहेत ती टाकायला काय नाही.
भाकऱ्या घातल्या ते पण घ्यायची.
ती कालवं पण मी टाकून घेते, म्हणजे ती पण त्याच्यासोबतच शिजतील एकदम.
होय होय, ते काय कडाला वाजते मग ते इरगळते होत असतात काय
पाणी द्यायला लागतं त्याच्यात पाणी.
पाणी टाकू?
बसल्याच्या हाताशी काय
हा
खल
झालं काय काय आणि त्याच्या तिथलं निघाले काय
हा खरं
तुला बरोबर चमकत ग.
काम करत काय करत
पाणी टाक, भाजी
पाय तर पाय.
टाक कोणाला पाहिजे.
आता मीठ टाकल्यावर आपली भाजी होणार.
हा मी
मग कोण खाणार? थमा खाणार.
मच्छी बनवत आहेस?
आ मच्छी मच्छी आणि काजू आहे त्याच्यात.
मच्छी मच्छी काय बनवत आहे?
कशामध्ये काजू आहे?
म्हणजे
कालवामध्ये काजू आहे आपल्याकडे आज.
हा काजू
कशामध्ये? कालवामध्ये.
म्हणजे तुझे काजू होता.
आता आपण थोडं शिजू दे हा, ढाकण मारून ठेवूया हा.
हा. भाजी झाली.
काय काय झाली?
भाजी. भाजी.
झाली काय बघूया.
हा. नाही नाही.
हा झाली झाली ना?
हो हो. नाही ना.
बघूया शिजली काय काजू. हा काजू शिजले काय बघूया.
दे ना मला.
पाहिजे असे गलम गलम नको रे बाबा, थंड करून खाऊया. ब इथे बघ, शिजली काय सांग मला. सांग शिजली काय? गलम आहे, चल पकवते.
दे मला.
हा खा. छान आहे, छान आहे. ठमा आता मम्मम खाणार. ठमाचं आणि मामाचं ताट रेडी.
सेम सेम आहे आपला.
सेम सेम ताट. कोण खाणार?
मी.
ठमा खाणार. मी बाबू भरवू तुला?
नको.
अच्छा काय करते, गरम आहे ना, मग मी भलवते तुला.
नको, मी तू मला फुकून दे.
आ फुकून
फुकून दे.
फुकून दे फुकून.
देऊ.
हा फुकून.
ठीक आहे ठीक आहे देते. हा बघ होता काजू इथे थंड.
ती काजू काजू खाऊनच संपवणार आहे. बाबू जेव.
कशा आहे बाबू?
कालवा खा, कालवा. कालवा कुठे आहे? कालवा दे तिला.
हे बघ कालवा.
मी नाही, मी तुझ्या हातात नाही खाणार.
हा तुला मी देते फुकून.
<laughs> हाताने नाही खाणार, स्वतः खाणार.
हे बघ इथे ठेवते. हा खा तू. उचल, थंड आहे.
का?
हा खा.
काय ते?
कसे आहे बाबू?
कालव कसं आहे?
कसे आहे? <laughs>
<laughs> भारी, खाण्यात दंग.
चला आता आम्हाला पण वाडा पटकन.
तर तुमचं पण रेडी आहे.
नाही ना?
मस्तच झालं.
असंच आहे कारभार.
फर्स्ट टाइम
काजू काजू आणि कालवा अप्रतिम कॉम्बिनेशन.
एखाद्या चपात्या बिपात्या खाता नसते सणसणीत.
कसं झालंय?
चांगलं आहे, मस्त आहे.
मातीच्या भांड्यातलं आणि ते सुद्धा चुलीवरचं. मस्त आहे ना?
मस्त आहे.
आजी आणि पप्पा पण जेवून झाले आणि आता आम्ही दोघं बसलो आहोत. तर आता मी पण सांगते कशी कालवं झाली आहेत ती.
मस्त आले. म्हणजे खूप वर्षांनी कालवं खाल्ली, खूप वर्षांनीच वाटतंय मला खाल्लं, वर्षानेच खाल्ली असतो ना, आणलेलीच नाही वर्षभर.
हम्म.
तर चला आजची माझी भाजी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा एकतीसवा ब्लॉग. आता भेटूया बत्तीसव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.